एक बैल जो हरवला आहे <clears throat> नक्कीच त्या बैलाला आपण शोधूया. आपल्या संबंध बैलगाडा प्रेमी आपण सगळ्या महाराष्ट्रातील असो, कोणताही जिल्हा असो, जर तो बैल कुणाला जर सापडला तर त्यांनी मलाच कॉन्टॅक्ट करा. त्यांचा नंबर आपल्याकडे नाही आहे, माझा नंबर सांगतो ब्याण्णव चौऱ्याऐंशी पासष्ट सत्तर नव्याण्णव. व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा, फोन करू नका, कारण की खूप मला बरेचसे फोन येणार, कारण की मी कामामध्ये बिझी असणार. नक्कीच खूप वाईट वाटते, एक जीवापासून अंतकरणातून तो बैल सांभाळला होता आणि त्या बैलानं तुम्ही बघितलं श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये गट काढलेला, त्याला टू व्हीलर मिळालेली होती, परंतु तो तिथनं जो हरवला आहे तो अजून तरी काय सापडलेला नाही आहे. नक्कीच त्या मालकाला आपण बैल शोधून देऊया, कारण की तुम्हाला माहितीच आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये सगळी लोक चांगले आहेत आणि त्या मालकाला त्याचा बैल मिळवून नक्कीच देण्याचा प्रयत्न करू आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. <clears throat> कारण की तुम्हाला माहितीच आहे त्या मालकाचं नाव जे आहे ते आदेश साळुंके असं नाव आहे. त्या मालकाचं वय वर्ष बावीस आहे त्या मालकाचं. आणि नक्कीच तो गट क्रमांक सत्तावीसमध्ये तो दख्खनचा बैल, दख्खन नावाचा बैल आहे तो पळाला आणि त्याच्यासोबत रुद्रा नावाचा बैल होता आणि त्यांनी गट काढलेला, सत्तावीस गट हा त्यांनी काढलेला. आणि नक्कीच त्या बैलाला <clears throat> खरसुंडी येथून तो घेतलेला होता. त्याचं वय जे आहे ते एक दोन अडीच वर्ष असं आहे. अंगापूर मैदानात तो दोन नंबरमध्ये उतरलेला आणि आणि बरेचसे फायनल त्या बैलाने मारलेले आहेत. नक्कीच शिरंबेकरांच्या रुद्रासोबत तो पळालेला होता आणि त्या बैलानं त्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रात पळण्याच्या जोरावरती केलेलं. परंतु काय असं नक्की झालं की तो बैल एकदम त्या दावणीतून सुटून गेला, म्हणजे बांधलेला होता तिथून. खूप त्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. पंधरा दिवस पंधरा दिवस म्हणतोय, <clears throat> ज्यावेळेस श्रीनाथ केसरीचं मैदान झालं तेव्हापासून तो बैल तुम्ही बघितलं तो अजून शोधतायत मालकत माणसं. त्या आदेश साळुंकेचा चुलता जो आहे तो तिथेच आहे अजून सुद्धा. बघा त्यांना त्याला हेल्प करा, सपोर्ट करा तिथं सांगली जिल्ह्यामध्ये, कारण की तुम्हाला माहिती आहे या बैलामध्ये लोकांचा जीव आहे, तो त्यांचा देव आहे. जसं आपण सगळ्यांना आपण सगळ्यांना बकासूर आपला देव आहे माहिती आहे, मथुर देव आहे, भारत देव आहे, सुंदर देव आहे, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी देव आहे आणि बरीचशी अशी सोनाबळा सोन्या अशा आपण सगळे आपल्या काळजाची <clears throat> ची तुकडे आहेत आपले. तसाच तो एक दख्खन नावाचा बैल त्या मालकाचा काळजाचा तुकडा आहे. त्या बैलाला नक्कीच शोधून द्या आणि नक्कीच खूप खूप जीव आहे त्या बैलाचा, त्या बैलावरती मालकाचा खूप जीव आहे. नक्कीच त्या बैलाला खरंच हात जोडून विनंती पुन्हा एकदा करेन मी, कारण की तुम्ही बघितलंय त्या मालकानं खूप म्हणजे खूप कष्ट केलेले तो एवढा मोठा नंदी घडवण्यासाठी. खूप नाराज आहेत त्यांचे घरचे, जेवण सुद्धा जेवण नीट करत नाहीत, कारण की तुम्ही बघितलंय, सगळ्यांना माहित आहे, एखादी वस्तू आपल्या डोळ्यासमोरून जाते, हरवते, त्या वस्तूची किंमत त्यालाच कळते. नक्कीच करा करा काहीतरी करा. महाराष्ट्रातील जेवढे आपले लोक व्हिडिओ बघतायत त्या लोकांना एक विनंती, त्या दख्खन नावाचा बैल शोधा आणि त्यांना माझ्या चॅनेलमार्फत, खरंच माझी परिस्थिती नसेल तरीही मी पाच हजार रुपये देणार, तो दख्खन नावाचा बैल शोधा आणि ते सुद्धा बक्षीस देणार आहेत. दख्खन नावाच्या बैलाचे मालक जे आहेत ते पंच्याहत्तर हजार रुपये रोख रक्कम देणार आहेत आणि नक्कीच नाव गुपित ठेवण्यात येईल. परंतु बघा, असेल तर कुणाला जर सापडला असेल, कुणाला माहिती मिळाली असेल, कुणी लपवून ठेवला असेल किंवा कुणाला जर दिसला वगैरे असेल तर सांगा. माझ्या व्हॉट्सअपवरती मला फोटो पाठवा त्या बैलाचे, जेव्हा इथे आहे तिथे आहे, नक्कीच आपण कॉन्टॅक्ट करू त्यांच्या मालकाशी. परंतु त्या माल बालकाला त्याचा लाडका बैल मिळवून देऊ आपण, कारण की या बैलगाडा क्षेत्रात अनेक खूप व्हिडिओ बनवले आपण बैलांचे, परंतु हा व्हिडिओ प्रथमच बनवतोय. न्याय मिळवून देऊ त्या बैलाला, त्या मालकाला मिळवून देऊ आपण. त्या दख्खनला सुद्धा करमत नसेल त्याच्या मालकाशिवाय, तो सुद्धा अन्नचारा खात नसेल. कुणी जर नेला असेल त्याला एक विनंती करतोय, द्या त्याचा बैल, त्या मालकाचा बैल असेल कुठे द्या. खूप खूप तुमचे उपकार होतील. एक मी छोटा युट्यूबर आहे, मी तुम्हाला पाच हजार रुपयाची रोख रक्कम देणार आणि व्हिडिओ तुम्हाला त्यांच्यासोबतच मी काढेन. आणि नक्कीच बघा, सांगा, माहिती द्या, एवढीच माझी विनंती आहे. दख्खन बाळा सापडशील रे बाळा, तू काळजी करू नकोस, तुझा मालक तुझ्यासाठी जीवाचं रान करतोय शोधण्यासाठी. नक्की मी सुद्धा माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय लोकांना, तो दख्खन नावाचा बैल जर कोणाला जर सापडला असेल, कोणाला माहिती मिळाली असेल तर त्वरित संपर्क मला करा किंवा त्यांचे सुद्धा नंबर असेल त्यांना करा. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.